चला मैत्रिणींनो, आज आपण पोकळ्याची भाजी करूया. पालेभाजी आहे बरं का ही. ह्याची पानं अशी हिरवी असतात आणि देठ लाल असतात. ही आता सगळी नीट करून ठेवलेली आहे. ती आता मी चिरून घेणार आहे आणि मग धुणार आहे. काही जण आधी धुतात आणि मग चिरून घेतात, पण मग ती पानं जरा अशी कुस कुस्करल्यासारखी होतात धुताना. मग त्यापेक्षा आधी मी हे करणार आहे, चिरून घेणार आहे बारीक आणि मग ती धुवून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही जरा जाड देठ असतात ते काढून टाकायचे, तेवढे जाड जाड घ्यायचे नाहीत. हे बघा, हे अशा पद्धतीने कापून घेऊया आपण सगळी भाजी. आधी भाजी धुवून घेतलेली आहे. कढईत मी तेल ओतलेलं आहे, त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी लसूण टाकून घेणार आहे. पूर्ण घाला नाही तर असे तुकडे करून घ्या किंवा बारीक बारीक चि चिरून घेतले तरी चालतात, पण शक्यतो असे ट हे केले ना, तुकडे करून टाकले की त्याचं दाताखालीची चव येते, रस येतो त्याचा, तो छान लागतो आणि तो तब्येतीला आपल्या चांगला असतो. हे असं लसूण आधी टाकून घेतलेलं आहे मी. नेहमीप्रमाणे फोडणी घालून घ्यायची, मोहरी, जिरे, थोडासा हिंग घालायचा आहे आणि हळद. थोडंसं परतून घ्यायचं आहे, कारण लसूण परतला गेला पाहिजे थोडा. थोडा लसणाचा वास आला की मग तुम्ही तो पूर्णपणे प परतला असं कळतं. त्याला जरासे डाग वगैरे पडतात प लसणाला, हे कळतं लगेच की हे परतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक कांदा चिरलेला आहे, तो कांदा घालून घेते. आता चांगला मऊ असं करून परतून घेते. आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घालणार नाही आहे, त्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि तांबडं तिखट घालणार आहे. मग त्याच्यामुळं काय होतं की त्याची चव चांगली येते. मिरची दाताखाली आली आणि तिखट लागलं, लहान मुलांना खायला पण मग त्रास होतो. त्यापेक्षा लहान मुलांनी पण खाल्ली पाहिजे. त्याच्यासाठी तांबडं तिखट थोडं घालणार आहे मी, मिरची घालणार नाही आहे. आणि ओ खोल ओलं नारळाचं खोबरं नसलं तर शेंगदाण्याचं कूट घालायचं, त्याला काही नाही होत, त्याची चव चांगली लागते. आपला आता हा कांदा चांगला परतला गेलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही भाजी धुतलेली जी आहे ती त्यात घालून घेऊया.
थोडा गॅस कमी करून घ्यायचा, नाही तर परततं ते. करपलं तर मग परत चव चांगली लागणार नाही. एकदा हलवून घ्यायचा, सगळा कांदा आणि त्याचं तेल भाजीला लागलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये मी तांबडं तिखट घालून घेणार आहे. साधारण एक चमचा घालायचा त्याच्यात आणि चवीपुरतं मीठ आणि ओलं खोबरं. आता हे छान एकदा परतून घ्यायचं आणि ह्याच्यात पाणी घालायचं आणि झाकण घालून जरा एक वाफ येऊन द्यायची त्याला. मस्तपैकी दणदणीत वाफ आली की नाही की सगळे त्याचं शिजून निघतं. पा परत खोबऱ्यामधलं दूध पण त्याच्यामध्ये उतरतं, लसणाचा अर्क, कांद्याचा अर्क सगळं उतरला पाहिजे. मग अशा पद्धतीने आपली भाजी करायची आहे. आता मी याच्यात पाणी घालतीये आणि त्याला वाफ येऊन देते. थोडंसंच घालायचं आहे पाणी. आता मी वाफ आणते त्याला आणि मग दाखवते तुम्हाला. छान शिजली भाजी ही बघा कशी मस्त, आणि आत्ताच त्याचा वास सुटायला लागलेला आहे छानपैकी. बघूया आपण, शिजलेली आहे भाजी चांगली. गॅस मी घालवतीये. बघा छान भाजी झालेली आहे, वासही छान येतोय सगळ्याचा. आता अशा पद्धतीने आपली मस्तपैकी चमचमीत भाजी झालेली आहे तयार. हे बघा काढून दाखवते. आता ही भाजी पोळीबरोबर भाकरीबरोबर छान लागते आणि पौष्टिक पण आहे. त्यामुळे कसं होतं की खायला मस्त आणि त्यात खोबरं बिबरं लसूण सगळं असतं, त्यामुळे चांगली लागते ती भाजी. असे चमचमीत पदार्थ करून खा, छान राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदात राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.